कॉरिडॉर दूर ठेवायचा तर पंढरपूरकरांनी नगरपालिकेत भाजपला दूर ठेवायचं, असा सध्या ट्रेंड जनतेतून समोर येतोय. म्हणजे नेमकं काय आहे हा ट्रेंड आणि कशामुळे हे समीकरण समोर येतोय, हेच आपण आजच्या एपिसोडमध्ये चर्चा करणार आहोत. नमस्कार, मी जाकीर नदाफ आणि तुम्ही पाहतात S prime news. तर मित्रांनो, कॉरिडॉर दूर ठेवायचा म्हणजे नेमकं काय? तर कॉरिडॉर हा मुळातच पंढरपूरची विकासगंगा नाही, तर पंढरपूरच्या विकासासाठी पूरक, जनतेच्या विकासासाठी लागणाऱ्या गोष्टी ज्या सरकारनं आणि स्थानिक नेत्यांनी आजपर्यंत केलेल्याच नाहीत, त्या म्हणजे बेरोजगारी कमी करण्यासाठी आवश्यक असणारी MIDC ही केलेलीच नाही. त्याचबरोबर पंढरपुरातील असणारे व्यवसाय, उद्योग यांना चालना देणाऱ्या अनेक गोष्टी आहेत की ज्या आजपर्यंत स्थानिक नेत्यांनी आणि सरकारने केल्याच नाहीत. त्यामुळं कॉरिडोर हा प्रोजेक्ट RSS माइंडेडचा, म्हणजेच या मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा हा ड्रीम प्रोजेक्ट मानला जातो. त्यामुळे ही विकासगंगा नाही, तर मित्रांनो, जुनं पंढरपूर आणि आध्यात्मिक पंढरपूर नष्ट करणारा हा प्रोजेक्ट आहे. तुम्ही म्हणाल, हा नेमका आध्यात्मिक प्रोजेक्ट रद्द करणारा म्हणजे काय? तर मित्रांनो, सुरुवातीला याच राज्य शासनाने आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी हा प्रोजेक्ट 60 मीटर, 80 मीटर आणि 100 मीटरपर्यंतचा करायचा स्वप्न दाखवलं. त्यानंतर आता हाच प्रोजेक्ट 150 मीटरपर्यंत नेण्यात आला आहे. म्हणजे पंढरपुरातील प्रदक्षिणा मार्गातील असणारं आध्यात्मिक पंढरपूर हे नष्ट होत आहे. त्यामुळे हे कॉरिडॉर दूर ठेवला पाहिजे. त्याचबरोबर त्याच्या उलट राज्य शासनानं हा प्रोजेक्ट किमान अंतराचा करावा. त्याचं कारण असं आहे की या ड्रीम प्रोजेक्टमध्ये पंढरपूर नष्ट तर होतंच, परंतु अनेक धार्मिक, अनेक हेरिटेज वास्तू यामध्ये नष्ट होत आहेत. त्यामुळे भविष्यात असणारं वारकरी संप्रदायाला समजणारं जी पुढची पिढी निर्माण होते, त्याला या धार्मिक आध्यात्मिक पंढरपूरचं महत्त्व समजणारच नाही. त्यामुळे कॉरिडॉर दूर ठेवा अशी जनतेतून आणि वारकरी संप्रदायातून भूमिका समोर येते मित्रांनो. कारण नुकत्याच झालेल्या वारकरी मंडळी, महाराज मंडळी आणि जिल्हाधिकारी यांच्या बैठकीत महाराज मंडळींनी या कॉरिडॉरला, मोठ्या कॉरिडॉरला विरोध केलेला आहे. त्यामुळे कॉरिडॉर दूर ठेवायचा असेल तर पंढरपूर नगरपालिकेची सत्ता भाजपच्या हाती देऊ नये, असा जनतेतून ट्रेंड निर्माण होतोय. म्हणजे याचा अर्थ काय, तर पंढरपूरची नगरपालिकेची सत्ता ही नेहमीच परिचारक गटाकडे असते.
त्यामुळं बऱ्यापैकी कॉरिडॉरला हा पाठिंबा नगरपालिकेतून म्हणजेच परिचारक गटाकडून मिळाला जात होता आणि मिळाला गेला देखील. त्यामुळे येत्या नगरपालिका निवडणुकीत याच परिचारक गट आणि आवताडे गट म्हणजेच भाजप, या भाजपला दूर ठेवा अशी जनतेतून भावना निर्माण होत आहे आणि त्या पद्धतीने जनतेतून चर्चा देखील होताना आपण पाहतोय. त्याचबरोबर कॉरिडॉरला दूर ठेवायचं म्हणजे नेमकी पंढरपूरची नुकसान काय आहे आणि बाधित होणाऱ्या लोकांचे नुकसान काय आहे? तर मित्रांनो, पंढरपूर शहरातील बाधित होणारी जी जनता आहे, बाधित होणारी जी भाडेकरू जागा मालक आहेत, त्यांना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी आमिष दाखवलं की तिप्पट चौपट आम्ही तुम्हाला नुकसान भरपाई देणार. मित्रांनो, ही तिप्पट चौपट नुकसान भरपाई कशाच्या आधारावर देणार हे त्यांनी घोषित केलेलं नाही आणि या गोष्टी जनतेसमोर मांडल्या नाहीत. या गोष्टी प्रशासनाच्या माध्यमातून त्या मांडल्या जाऊ लागल्यात. म्हणजे प्रशासन नेमकं काय म्हणतंय तर रेडी रेकनर या दराप्रमाणे आम्ही तुमची नुकसान भरपाई देतो. याबद्दल प्रशासनाने कशा पद्धतीने निकष लावल्यात तेच आपण या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तर पंढरपुरातील महाद्वार घाट असेल तिथून ते चोफाळ्यापर्यंत हा कॉरिडॉर घेण्याचा निर्णय प्रशासनाने घेतला आहे. मात्र या दरम्यान ज्या जागेच्या खरेदी विक्री मागील काही काळामध्ये झाल्यात त्यामध्ये जास्तीचा दर 50,000 रुपये चौरस मीटर, मी चौरस मीटर असं बोलतोय, या चौरस मीटरचा म्हणजे 10 स्क्वेअर फूटच्या जागेचा दर 50,000 रुपये चौरस मीटर ठरवण्यात आलेला आहे. म्हणजे 5,000 रुपये स्क्वेअर फूट या जागेचा दर ठरवला गेलेला आहे. त्यामुळे तिप्पट जरी म्हटलं तर 15,000 रुपये स्क्वेअर फूट हा दर होऊ शकतो किंवा जास्तीत जास्त 20,000 रुपये होऊ शकतो. तर मित्रांनो, पंढरपूर शहरात असणारे महाद्वार, पश्चिमद्वार, चोफाळा, महाद्वार चौक, महाद्वार घाट या परिसरात असणारे व्यापाऱ्यांचे जागेचे दर हे 5,000 रुपये स्क्वेअर फूट होऊ शकतात का? तर नाही. तर या भागामध्ये लाखो रुपये स्क्वेअर फूटनं विकल्या गेलेल्या जागा आहेत. मात्र आपला टॅक्स, रजिस्टर टॅक्स वाचवण्यासाठी या लोकांनी कमी पैशात, कमी स्टॅम्प ड्युटीमध्ये या जागेंची खरेदी विक्री केली होती, हे सर्वांनाच माहीत आहे. कारण त्यांना माहीत नव्हतं की पुढील काळामध्ये कॉरिडॉरच्या माध्यमातून होणारी नुकसान भरपाई याच रजिस्टरीच्या आधारावर मानली जाईल. मात्र या गोष्टीचा फायदा आता राज्य शासन आणि प्रशासन अधिकारी घेताना दिसत आहेत. त्याच्याही पुढं जाऊन बोलायचं झालं तर चोफाळ्यातून शिवाजी महाराज चौक हे काही अंतरावर आहे, काही फुटाच्या अंतरावर आहेत. या ठिकाणी मात्र कोट्यावधी रुपयाची उलाढाल रजिस्ट्रीमधून झालेली आहे.
जिल्हाधिकारी साहेब असतील किंवा राज्य शासन असेल किंवा महसूलचे काही अधिकारी असतील, रजिस्टरच्या ऑफिस असतील, या अधिकाऱ्यांनी त्या भागात झालेल्या खरेदी विक्रीचा का विचार केला नाही? कारण चोफाळ्यात असणारी खरेदी विक्री जास्तीचा दर 50,000 रुपये स्क्वेअर मीटर, त्याचबरोबर शिवाजी चौकामध्ये असणाऱ्या चौरस मीटरचा दर हा लाखोमध्ये तफावत दाखवतोय. मग त्या भागातील खरेदी विक्रीचा दर हा जास्तीचा दर का मानला गेला नाही? ही भूमिका प्रशासन दाखवत नाही किंवा मांडत नाही. त्यामुळे बाधित लोकांची आर्थिक नुकसान ही मोठ्या प्रमाणात होताना दिसते. आणि याच गोष्टीचा विचार करून पंढरपुरातील जनता कॉरिडोरला दूर ठेवायचं असेल तर भाजपला दूर ठेवायचं असा ट्रेंड आता समोर आणताना दिसतंय. त्यामुळे मित्रांनो, या कॉरिडॉरच्या माध्यमातून पंढरपूर उद्ध्वस्त करण्याचं जे स्वप्न पाहतंय ते स्वप्न पंढरपुरी जनता पूर्ण करून देणार नाही, असंच आजच्या या विरोधातून, महाराज मंडळीच्या विरोधातून हे दिसून येतंय. त्यामुळं राज्य शासनाचं जे 150 मीटरचं स्वप्न आहे ते कमी देखील करावं असं मत देखील काही महाराज मंडळींनी व्यक्त केलेलं आहे.